Hello everyone, good afternoon all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि खास महत्त्वाच्या एका विषयावर डिस्कस करण्यासाठी मी आज बसलेली आहे. अजून एक मेंबर मला जॉईन करणार आहे आणि मग तुम्हाला कळेलच आपण कुठल्या विषयावर डिस्कस करणार आहोत. सरप्रायझिंगली जो याच्या आधीचा जो व्हिडिओ टाकला, ज्या व्हिडिओमध्ये प्रतीकची फ्रेंड घरी आली होती, तर काही मैत्रिणींनी कमेंट केले की ती प्रतीकची गर्लफ्रेंड आहे का, सुनबाई छान आहे, नाईस गर्लफ्रेंड, असं बरेच कमेंट आले. तर प्रतीकला म्हटलं चा चल आता जे काय आहे नाही ते खरं तू तुझ्याच तोंडाने सांग. प्लस एका ताईंचा असाही कमेंट आहे की तुमचं याबद्दल काय मत आहे बुवा, लव मॅरेज वगैरे, तर याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवा. आता आम्ही काय आधी बोललेलो नाही की याचे विचार काय आणि माझे काय, मलाही माहीत नाही तो त्याच्याबद्दल त्याचं काय ओपिनियन देणार आहे, पण मी हां करत असतो.
हां. पण आम्ही कॉन्व्हर्सेशन करत असतो ह्या टॉपिकवर कधी कधी.
तर फर्स्ट ऑफ ऑल तर ती प्रतीक तुझी गर्लफ्रेंड आहे का?
नाही.
<laughs> आणि तुमच्यासारखंच, मी खोटं नाही बोलणार, तुमच्यासारखंच मला पण असंच वाटायचं जेव्हा आला की हैदराबादला तिला भेटायला जायचा. आता हे बघा, माझा जो काळ होता म्हणजे मी जेव्हा लहान होते किंवा टीनेजमध्ये होते, आम्ही कधी म्हणजे माझ्या वयाच्या ज्या मैत्रिणी त्या समजू शकतील की कधीच आपण स्कूल टाईममध्ये, इव्हन कॉलेज टाईममध्ये कधीच मुलांशी बोलत नव्हतो.
हा, पण तुमचं अपब्रिंगिंग, तुमचा काळ, तुमचा एन्व्हायरमेंट आणि माझं अपब्रिंगिंग, माझा काळ, माझा एन्व्हायरमेंट, माझं एक्सपोजर हे खूप वेगळे वेगळे, खूप दोन वेगळ्या वेगळ्या दुनिया आहे ना.
तुझंच नाही, आता चेंज झालंय, ऑल ओव्हर चेंज झालंय सगळीकडं.
हा, आता तर जनरल झालंय.
इवन एक दोन वर्षापूर्वीचा तुम्ही जर बड व्हिडिओ बघितला असेल, आम्ही करीनाच्या बड्डेला सरप्राईज दिलं होतं तिला, आम्ही पोहोचलो होतो. तर रात्रीचे बारा वाजता तिचे फ्रेंड्स आले होते केक घेऊन, त्यात पंधरा एक मुलं होते आणि दोन मुली होत्या. तर आम्ही दोघं एकमेकांकडे बघत होतो, कारण की आमचे प्रशांत जे आहे थोडेसे नाही का, आता ॲज अ फादर ते थोडे करीनाच्या बाबतीत स्ट्रिक्ट आहे आणि त्यांना काय वाटेल बुवा इतके मुलं आले. पण करीनाने माझ्याकडून परमिशन घेतली होती की ते माझे फ्रेंड्स सरप्राईज द्यायला येणार आहे बुवा. तिला एका फ्रेंडने सांगून दिलं होतं एक आयडिया असावी बुवा म्हणून. तर मला माहीत होतं, पण प्रशांतजींचं काय रिॲक्शन राहील याचं आम्हाला खूप टेन्शन होतं. पण काही नाही, प्रशांतजींनी पण ते
समजून घेतलं.
समजून घेतलं. आणि तरी पण ते असे मधून मधून करीनाला काही म्हटलं नाही, पण ते मला लुक देत होते, म्हणजे ते त्यांची नजर मला सांगत होती की काय बुवा हे असं.
हा.
तर काळ आता खूप बदललेला आहे. मुलांच्या मुली मैत्रिणी असणं किंवा मुलींचे मुलं मित्र असणं त्याच्यात मोठं असं काही नाहीये.
हम्म.
आणि नाशिकला सात वर्ष आम्ही ड्रीम सिटीमध्ये राहिलो, तर तिथले जे गार्ड भैया होते सगळे, त्याला कृष्णा म्हणायचे, कृष्ण कन्हैया. का तर गोपिकांमध्येच असायचा कृष्ण कन्हैया.
गोपिकांमध्ये नाही असायचा, गोपिका माझ्यासोबत असायच्या.
हा, याच्या म्हणजे तेव्हा तो खूप छोटा होता. आता ड्रीम सिटी सोडून आम्हाला दहा वर्ष झाले, दहा वर्ष झाले. म्हणजे दहा वर्षापूर्वी प्रतीक फक्त पंधरा वर्षाचा होता.
दहा नाही, नऊ.
पण मग ते गंमत म्हणून म्हणायचे, कारण की याच्याबरोबर असायच्या आणि त्याला पहिल्यापासून खूप मैत्रिणी. करीनाला खूप नंतर मुलं मित्र झाले. तेव्हा जेव्हा ती एट नाईन टेन्थमध्ये तिच्या क्लासमध्ये फक्त पंधरा मुलं, करीना एकटी मुलगी होती, कारण केम्ब्रिज बोर्डमध्ये होती ती. पण याच्या पहिल्यापासून मैत्रिणी आहे. तर ही जी मैत्रीण आहे ना, हिने ठाण्याला पण, ठाण्याला तू घरी बोलवलं होतं तिला जेवायला?
दोन हजार अठरा.
हा, दोन हजार अठरामध्ये याने मला सांगितलं की गणपती बसलेले होते की काय मला आठवत नाही.
हा.
तर याने तिला जेवायला बोलवलं आणि याने मला काय सांगितलं की मम्मी माझ्या दोन मैत्रिणींना जेवायला बोलवू का? म्हटलं ठीक आहे बोलव. मग याने मला नंतर सांगितलं की नाही दोन नाही, एकच मैत्रीण येते. मग मला असं वाटलं की काय, हा मला वाटलं की याला एकीलाच बोलवायचं होतं, ही याची स्पेशल फ्रेंड आहे.
हा, मग तुला काय वाटलं? अरे बापरे.
पण मग मी याला बोलले की तू का तू आधीच एकीला सांगितलं होतं? तर हा बोलला नाही नाही. म्हणजे तेव्हा हीच ती कृतिकालाच बोलवलं होतं जेवायला. तर ते
तेव्हा मी आयुषी आणि कृतिकाला बोलवलं होतं. आयुषीला ते आयुषीला इलेव्हन्थ आवरला कॅन्सल करावं लागलं म्हणून कृतिका आली होती.
हा पण मग ते आपण असतं ना,
आणि मी काय एवढा येडा नाही की सपोज माझा कोणता पार्टनर किंवा लव्ह इंटरेस्ट असेल, मी त्या व्यक्तीला एकट्याला घरी बोलेल जेवायला. मी काय पागल आहे का? मला माहिती आहे ना मम्मी पप्पांना डाऊट येऊ शकतो, मी ती रिस्क थोडी घेईल.
हा तर असं मला मधून मधून तसं तिच्याच बद्दल नाही, याच्या खूप अशा मैत्रिणी आता आजकालचे मुलं मुलं मैत्रिणी मित्र भेटल्यानंतर डायरेक्ट मिठ्या मारतात, जे आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर आमच्या घरी जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जनच्या आदल्या दिवशी आम्ही सत्यनारायण ठेवायचं ना, तर खूप मोठ्या लेवलला काही व्हिडिओ पण आहे माझ्या चॅनलवर, म्हणजे जे पण आमचे आप्तेष्ट फ्रेंड सर्कल ओळखीच्या लोकांना आम्ही इन्व्हाइट करायचो. तर याच्या बऱ्याच मैत्रिणी यायच्या. तर मग ते बाप्पांचं आमचं डेकोरेशन वगैरे खूप छान असायचं. तर मग त्या याच्याबरोबर प्रतीक बरोबर सेल्फी घ्यायच्या, बाप्पा मागे पार असं नाही का असं एकदम अशा अशा सेल्फी वगैरे. तर अशी सेल्फी आता ह्या लोकांसाठी ती काही मोठी गोष्ट नाही, इव्हन मलाही विशेष काय वाटत नाही.
हम्म.
परंतु आपण ज्या काळातून आलेलो असतो ना, आपण जशा ॲटमॉस्फिअरमध्ये लहानसं मोठं झालेलं असतो, आपली जी अप अपब्रिंगिंग झालेली असते ते आपल्या डोक्यातून नाही जात. मग ते असं वाटतं बापरे हे काय हे काय. तर हिच्याबद्दलच नाही, मी अनेकदा अशी एखादी मुलगी, का रे मग ती तुझी गर्लफ्रेंड आहे का, ती तुझी गर्लफ्रेंड आहे का? पण प्रतीक नाही नाहीच म्हणत होता. आता <laughs> आता किती खरं किती खोटं ते गॉड नोज.
हा, मी काय हा म्हणेल.
परंतु कृतिकाबद्दल मी जेव्हाही याला विचारायची, म्हणजे हा हैदराबादला आल्यानंतर तिला भेटायला जातोच एकदा, मग का रे कृतिका तुझी गर्लफ्रेंड आहे का? तर तो मला नेहमी असंच सांगतो की नाही मम्मी आम्ही बेस्ट फ्रेंड आहे. तर
हा, आम्ही दहा बारा वर्षापासून फ्रेंड्स आहेत. काय
जसं मी तुम्हाला सांगितलं की आम्ही ड्रीम सिटीत राहत असताना ती तिच्या आजीकडे यायची सुट्ट्यांमध्ये, आईच्या आईकडे, तेव्हाची यांची फ्रेंडशिप आहे. तर खूप जुनी फ्रेंडशिप आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता हे याने क्लिअर केलं की नाही आहे भाऊ, याने इव्हन ह्या वेळेसही आत्ता ते जेव्हा घरी मी जोक पण केला, तुम्हाला पण हसायला येईल आणि तुम्हाला वाटलं त्यात काय विशेष नाही, कारण का मलाही वाटलं. मी त्याला बोलले की माझी समजण येणार आहे आज घरी. मग तो मला बोलला की मम्मी आम्ही भाऊ बहिणीसारखे फ्रेंड आहेत. आणि आता आजकाल बघा जिकडे तिकडे खूप लव्ह मॅरेज होत आहे. इव्हन माझं माहेर तालुक्याचं गाव आहे सिन्नर, परंतु तिकडे सुद्धा आमच्या कास्टमध्ये खूप लव्ह मॅरेज होत आहे. पण काय आहे ना, सिन्नरला आमचा जो समाज आहे तो खूप आहे. छोटे छोटे जे खेडेगाव आहे, लोणारवाडी, भाटवाडी, कुंदेवाडी, सिन्नर, देवपूर, बरेच बरेच खेडेगाव आहे तिथे. तर जे लव्ह मॅरेज होत आहे ना, मोस्टली ते कास्टमध्येच होत आहे. इंटर कास्टही काही होत आहे, परंतु आत्ता खूप प्रमाण वाढलंय ह्या गोष्टीचं, खूप प्रमाण वाढलंय. पण आमच्या घरातलं मी तुम्हाला सांगू तर आम्ही आमच्या मुलांना लहानपणापासून दोघांनाही आजच्या तारखेत, आजच्या या पॉईंटपर्यंत, पप्पाने एवढं, पण मी त्यांना हेच सांगते की तुमचं इंटर कास्ट मॅरेज कधीच होणार नाही, तुमचं कास्टमध्येच मॅरेज होईल. इवन गॉड नोज उद्या काय होईल. मी आज बड्या बड्या बाता करायची आणि पुढे जाऊन वेगळंच काहीतरी घडायचं.
हम्म.
गॉड नोज उद्या काय घडणार आहे. पण आजच्या तारखेपर्यंत हेच सांगण्यात आलेलं आहे मुलांना की त्यांचे अरेंज मॅरेज होतील, त्यांच्यासाठी आम्ही स्थळं बघू, त्यांची चॉईस ऑफकोर्स लाईफ त्यांचं आहे, त्यांना त्यांची चॉईस विचारली जाईल, ते हा म्हणतील तरच गोष्टी घडतील, हे पण तितकंच सत्य आहे. परंतु मी माझ्या वतीने खूप भर टाकत असते मुलांवर की तुमचं हा की तुमचं अरेंज मॅरेजच होईल आणि कास्टमध्येच होईल, इंटर कास्ट होणार नाही.
फुल ट्राय करते, फुल.
हा, तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल, चॉईस तुमची असेल, तुम्ही नाही म्हटले तर नाही, तुम्ही हो म्हटले तरच गोष्टी पुढे घडतील.
हा, आणि मी पण हा मे हा म्हणजे हा ला हा बोलतो, पण मग मला माहिती आहे की तेव्हा तेव्हा बघितलं जाईल.
म्हणजे त्यालाही आज असं तुम्ही असं परत त्याच्या ह्या बोलण्याचा अर्थ काढेल की नाही प्रतीक असं बोलला म्हणजे त्याला लव्ह मॅरेज करायचंय. प्लीज तेवढा फ्लावरचा खालचा गॅस बंद करून ये परत. फ्लावर गॅसवर ठेवली आहे मी. तर खरं सांगते मी तुम्हाला, लपवण्यासारखं काही नाही. आता खूप ॲडव्हान्स झालाय सगळ्या गोष्टी. आजच्या तारखेत असं काही असतं मी तुम्हाला सांगून दिलं असतं, not a big deal.
काय
But की बुवा तुझ हा कुठल्या रिलेशनमध्ये आणि त्याला त्या मुलीशी लग्न करायचं आहे, कृतिका नाही अजून दुसरी कोणी, तर आजच्या तारखेत तरी तसं काही नाहीये. आणि आज त्यालाही माहीत नाहीये आणि मलाही माहीत नाहीये की प्रतीकचं लव्ह मॅरेज होईल की अरेंज होईल. हा, मी एक आई म्हणून सांगत राहते दोघांनाही की नाही नाही तुमचं अरेंज मॅरेजच होईल आणि कास्टमध्ये होईल. आणि तुम्ही बघू शकता माझा मुलगा खूप हँडसम आहे आणि बऱ्याच मैत्रिणींना विश्वास नाही होणार एवढ्या हँडसम मुलाची गर्लफ्रेंड नाही. त्याच्या मागं तो काय एक्सप्लेन करतो मला की मी असं कमिटमेंटमध्ये नाही राहू शकत.
अरे कमिटमेंट नाही करू शकत म्हणजे आता मी माझ्या लाईफमध्ये त्या स्टेजमध्ये नाही आहे की मी एका व्यक्तीला कमिटमेंट करू शकतो.
म्हणजे
पण you never know, असं व्यक्ती भेटू पण शकतं की त्यांना भेटून किंवा जाणून आपल्याला वाटू शकतं की हा भले मी माझ्या लाईफमध्ये कमिटमेंटसाठी रेडी नव्हतो, पण या व्यक्तीसोबत मला कमिटमेंट द्यायची इच्छा होते आणि मी कमिटमेंट देईल पण.
हा, म्हणजे अजून त्याला कोणी अशी व्यक्ती भेटली नाही की जिला तो कमिटमेंट देऊ शकेल की हो बुवा मी तुझ्याशी लग्न करेल किंवा आपण पुढे जाऊन लग्न करू. आणि मेन प्रायोरिटी पहिले तर सेटल, आता काहींचं म्हणणं तो झालाय सेटल, ते बघणाऱ्यांच्या दृष्टीने.
हा, पण माझ्या दृष्टीने मला खूप काय अजून करायचं आहे माझ्या सेटलमेंटसाठी, म्हणून ते गोष्टी जास्त प्रायोरिटीवर आहे माझ्या लग्नापेक्षा.
जे पण त्याच्या डोक्यामध्ये सेटलमेंटची एक पॅरामीटर्स आहे ते जोपर्यंत फुलफिल होत नाही तोपर्यंत त्याचं माइंड I don't think की या गोष्टींना प्राधान्य देईल. पण लकीली अशी कोणी व्यक्ती भेटली, जसा तो म्हणतोय की हा बुवा ही व्यक्ती बरोबर आपण आपलं पूर्ण लाईफ काढू शकतो, तर तो देईल. आम्ही त्याला हो म्हणू की नाही म्हणू तो तेव्हाचा गोष्ट राहील. मी काय म्हटलं आज नाही सांगू शकत. आणि खरं सांगू तर माझ्या डोळ्यासमोर असे एक्झाम्पल घडले ना की काही काही लव्ह मॅरेज करून सुद्धा सक्सेस होत नाही. तर परत असाही प्रश्न उठतो की मग अरेंज मॅरेज पण सक्सेस नाही होत. ट्रूथ खरं आहे ते, अरेंज मॅरेज पण सक्सेस होत नाही, इवन लव्ह मॅरेज पण सक्सेस होत नाही.
ते does not depend on love and arrange marriage. माझं असं अंडरस्टँडिंग आहे, मी खूप अनालिसिस पण केलं. मी लहानपणापासून, मम्मीने सांगितलं नाही, पण मी एक रिलेशनशिप ॲडवायझर म्हणून भरपूर फ्रेंड्ससाठी काम केलं आहे. आणि
हा हा सल्ले द्यायचे कामं करतो याच्या फ्रेंड्समध्ये, म्हणजे कपल आहेत, लव्ह बर्ड्स आपण ज्यांना म्हणतो, ते याचे सल्ले घेतात, मात्र दोघं घेतात. म्हणजे समजा एखादा याचा फ्रेंड आहे आणि त्याची गर्लफ्रेंड तिला त्या, त्या तिच्या बॉयफ्रेंड थ्रू याला ओळखायला लागले, त्या दोघांमध्ये वाद झाला तर दोघं याला कॉन्टॅक्ट करतील की तिने असं केलं, त्याने असं केलं. मग हा सल्ले देतो की तुम्ही काय करायला पाहिजे. ॲडवायझर, लव्ह ॲडवायझर आहे तो सलमान खान एका मूवीमध्ये नाही का लव गुरु, तसा हा लव गुरु आहे, हा हा सल्ले देतो, परंतु तसं काहीच नाहीये.
लव गुरु. हा, मग माझं असं अंडरस्टँडिंग आहे की लव्ह मॅरेज असू द्या, अरेंज मॅरेज असू द्या, ते डज not matter. Love मॅरेजमध्ये का बरं अनसक्सेसफुल अनसक्सेसफुल जास्त होता? कारण की लोक त्या जोशमध्ये लवकर लवकर डिसिजन घेतात आणि पॅरामीटर्स हे नाही करत. पण आता I think कमी होत चाललंय, जसं जसं आमची जनरेशन येते, लोकांना रिअलाइज होतंय की लाईफमध्ये काय इम्पॉर्टंट आहे, पार्टनरमध्ये काय इम्पॉर्टंट आहे. आणि माझं असं अंडरस्टँडिंग आहे की भलेही गोष्टी चालत नाही आहे, लव्ह असू द्या, अरेंज असू द्या, जर दोन व्यक्तींनी डिसाईड केलं की they have to make it work, they will make it work. भलेही कोणत्याही गोष्टी थ्रू त्यांना जाऊ द्या, त्यांच्याकडं म्हणजे जर त्यांनी ठरवलं की आपल्याला हे वर्क करून करायचंय, मग ते इव्हेंच्युअली वर्क होतच आणि हॅपी राहतात.
माझं पहिलं मी खूप ठाम मत होतं, म्हणजे अजूनही आहे की नाही लव्ह मॅरेज अलाउडच नाही आणि इंटरकास्ट बिलकुल अलाउड नाही. इवन कोणालाही असंच वाटेल ना की माझे जे समधी राहतील, व्याही राहतील, चांगली फॅमिली पाहिजे, इज्जतदार पाहिजे, त्यांचं एक स्टँडर्ड असलं पाहिजे, लाईक अस आपल्याला सूट होणारे पाहिजे. थोडक्यात म्हणजे मला फार हे की नाही नाही माझ्या करीनाची सासू पण माझ्यासारखीच असली पाहिजे, त्यांची फॅमिली पण आमचा आमचं जे लाईफस्टाईल आहे, जे काय आहे एक्स वाय झेड, तसंच त्यांचं असलं पाहिजे. म्हणजे माझ्या मुलीलाही डिफिकल्ट होणार नाही किंवा आम्हालाही रिलेशन मेंटेन करायला डिफिकल्टीज मॅनेज फेस करावे लागणार नाही. इवन प्रतीकच्याही बाबतीत माझं तेच आहे की स्टँडर्ड मॉडर्न घरातली मुलगी असली पाहिजे, सासू अशी राहते तर सून कशी असली पाहिजे. तर ते विचार माझ्या डोक्यात आहे की नाही नाही मला माझे समधी असे दमदार असले पाहिजे, की वाटलं पाहिजे की हा माझे समधी आहे. <laughs> जरा इगोइस्टिक वाटत वाटत असेल, बट हा
नाही नाही काही नाही, this is the ideal requirement. मला पण मी I understand मम्मीचं का बरं हे रिक्वायरमेंट्स आहे, कारण की तिच्या पण इच्छा आहे ॲज माय मदर की तिचे जे समधी असतील ते कसे असतील आणि ते तिच्यासोबत कसे असतील. मला पण माहिती आहे की आयडियल सिनेरिओ कसाला असू श- कसा पाहिजे, पण मग ते नंतर, ते तर नंतरच्या गोष्टी ना की कसे आहे काय आहे ते तर नंतर बघितलं.
हा हा ते नंतरच्या गोष्टी आहे. पण एक माझ्या डोक्यात फ्रेम अशी आहे, मी माझ्या बहिणींना नेहमी सांगते की बुवा आमच्यासारखीच फॅमिलीमधलीच मुलगी मी करेल आणि आमच्यासारख्या फॅमिलीमध्येच मुलगी देईल असं. आता ते त्यांच्या नशिबात काय आहे किंवा पुढे काय घडेल ते गॉड नोज, परंतु मी तुम्हाला जस्ट माझे विचार सांगितले.
हम्म.
आणि आजही माझं इव्हन करीनाला सुद्धा, आता बघा आजकाल आहे ना खूप असं पेरेंट्स मुलांना काय सांगतं की ठीक आहे तू तुझ्या चॉईसने पार्टनर निवड, फक्त एक आपलं एक असतं की हिंदू असला पाहिजे बुवा, एवढं एक असतं. आता असतं ते कुठल्याही यांना वाटतं.
हा, माझ्या सगळ्या फ्रेंड्स आहे असं.
हा, करीनाच्या खूप मैत्रिणी, ती सांगते मम्मा तिच्या खूप मैत्रिणींना घरून परमिशन आहे की तू तुझा लाईफ पार्टनर निवड, फक्त हिंदू असला पाहिजे, कास्ट मॅटर नाही करत. परंतु मग करीनाला तर घरून सांगण्यात आहे की असं का कुठल्या गोष्टींमध्ये पडायचं नाही बाई, आपण शिक्षणासाठी आलोय, ज्या दिवशी अशा गोष्टी माझ्या कानावर येईल शिक्षण बंद केलं जाईल. आणि करीना मला खूप घाबरते, तिला माहिती आहे की मम्मी जसं म्हणते तसंच मम्मी करेल. तर टचवूड मुलांनी कधी आम्हाला समाजामध्ये नातेवाईकांमध्ये खाली पायची वेळ कधी आणली नाही आणि आणणारही नाही. तेवढा माझा माझ्या परमेश्वरावर आणि नंतर माझ्या संस्कारांवर विश्वास आहे की माझे मुलं कधीच तशी वेळ आणणार नाही.
नाही, पण ह्या गोष्टी समाजामध्ये खाली मान घालायचं काय संबंध?
नाही नाही, आता आपण बघतो काही मुली, आता माझ्या आईच्या घरासमोरची मुलगी, थोडा ब्रेक घ्यावा लागला, एक गेस्ट आले होते आमच्याकडे, की चारित्र्य खूप मॅटर करतं आणि याचे विचार हा म्हणतो याचा चारित्र्याचा काय संबंध.
हा.
मला असं वाटतं की परमेश्वराने प्रत्येकाचा एक जोडा नेमलेला आहे आणि आपलाही जोडा कुठे ना कुठे नेमलेला असतो आणि कशाला या फालतू माणसाचं उगाचच माइंड डायव्हर्ट होतं आणि का बुवा ह्या गोष्टींमध्ये पडायचं, मी ह्या मताची आहे.
नाही, ते तर तुझा पर्स तुझा तुझा व्ह्यू झाला. जर तू वीस वर्षाची असती तर तू हे सगळं मान्य, तू ते फॉलो करणं तो वेगळा विषय आहे. हे मी माझं हे सगळं माझा कॉल आहे ना.
हा आता मी तर नाही, मी कशाला म्हणेल हा मला चालेल चालेल तू जा रिलेशनशिप मध्ये जा, कोणती आई असं म्हणेल?
का बरं म्हणता?
नाही, मी नाही म्हणू शकत, सॉरी.
<laughs>
<laughs> मी असं मी त्याला नेहमी सांगते की बघ तुला एकदम छान लाईफ पार्टनर भेटेल, सगळे गुणसंपन्न, मॉडर्न असेल, तेवढीच संस्कृती जपणारी असेल, ती तेवढी सुंदर असेल, तेवढी सौम्य असेल, अशा आता आई म्हणून माझ्या कल्पना आहे.
हम्म. हम्म.
बघू आता गोष्टी कशा वर्क होतील, काय होतील.
आणि मी त्याची आई आहे म्हणून असं बोलते असं नाही. आता प्रत्येक आईला आपलं म्हणता ना आपलं मूल छानच वाटतं. प्रत्येकात दुर्गुण असतात, प्लस मायनस पॉईंट हे प्रत्येकात असतात. कोणीच असं सगळे गुण संपन्न नसतं. पण आई म्हणून मला नाही दिसत त्याच्यात काही दुर्गुण किंवा जसं मी म्हटलं मग आमच्या दोन्ही मुलांनी आम्हाला असं कधी आतापर्यंत तरी टचवूड अशी काही वेळ आणली नाही बुवा की नाही का. कारण समाजामध्ये आपण बघतो. हा मग हा विषय या गोष्टीवर येऊन थांबला होता. आता मला आठवलं, माझ्या आईच्या घरासमोरची मुलगी, हा जे बोलला ना खाली बघायची निशाणी काय बुवा याच्यामध्ये, बुधवारी तिचं लग्न होतं आणि ती I think शनिवारी की रविवारी घरातनं पळून गेली. आणि माझ्या आई आणि माझ्या भाऊजायांची चांगली मैत्रीण होती ती, म्हणजे मुलगी होती लहानपण, ती येऊन बसायची माझ्या भाऊजायांबरोबर टाइम स्पेंड करायची. आणि आईवडिलांची परिस्थिती नाजूक, त्यांनी खूप असं गाडी विकायची त्यांची, ही फॅक्ट आहे ना. आणि जगामध्ये खूप ठिकाणी घडतात ह्या गोष्टी. सगळं म्हणजे परिस्थिती खूप नाजूक असताना त्यांनी मुलीच्या लग्नाची तयारी केली, सारण बनवलं ते पुऱ्यांचं, माझ्या आईचं आणि त्यांचं पातेलं घेऊन गेलं. माझ्या आई बिचारी एवढी हळहळ करत होती आणि ती मुलगी घरातून पळून गेली. मग अशा वेळेस समाजामध्ये खाली पाहायचीच निशाणी होती ना, असं करतात लोक.
आम्ही कुठे पळून चाललोय कोणासोबत?
तुम्ही नाही पळून चाललं, तू मग असं बोलला ना की याच्यात खाली बघायचं काय. जेव्हा मुलं असं वागता किंवा मग मुलगा, काही मुलं परमिशन नाही मिळणार म्हणून पळून जाऊन लग्न करायचं आई वडिलांना, कारण
हा म्हणजे नाही नाही, मी माझ्यावर विश्वास आहे मला, मी कन्व्हिन्स करून घेईल.
आणि मनानेच मग लग्न बिग्न करून घ्यायचं, ते तर मग इज्जत जायचेच काम आहे, खाली बघायचीच निशाणी आहे ना, त्याला मी चांगलं कसं म्हणू शकते.
हा पण ते तू वेगळ्याच एक्स्ट्रीम दिशेमध्ये चालली ना, इथं तुझ्या मुलांबद्दल विषय चालू आहे.
अरे तू मगा बोलला याच्यात इज्जत जायचे काय काम आहे.
असं काय पॉसिबिलिटी की तुझे पोरं तुझी मान खाली घालू शकता असं?
हा नाही नाही, ते आम्हाला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतील, आम्ही हो ना हो तो भाग नंतरचा आहे.
होऊन जाईल, होऊन नाही होऊन जाईल, मी तरी करूनच घेईल.
सगळ्या गोष्टी बघितल्या जातील, म्हणून कोणाला काही ग्रीन सिग्नल नाही हा याच्या थ्रू की मी करून घेईल असं.
<laughs>
आजच्या तारखेत उद्याचं कोणी सांगितलं, आत्ता बोलतोय हा क्षण चाललाय हा खरा, उद्याचं कोणी सांगितलं, गॉड नोज काय होईल ते. कारण उद्या पुढे जाऊन प्रतीकचं किंवा करीनाचं, प्रत माझे करीना तर नाही याचंच नाही सांगू शकत, याचंही नाही म्हणू शकत बुवा, पण केलं समजा यांनी लव्ह मॅरेज, मग म्हणतील हा तेव्हा तर लई सोनाली बड्या बड्या बाता करत होती, असं नको व्हायला.
काय
पण अजून तरी तसं काहीच नाहीये, तसं असतं तर
नाही, मग तेव्हा पण आम्ही व्हिडिओ बनवू ना तिसऱ्या मेंबरला बसून की मम्मीनी मम्मीला आम्ही कन्व्हिन्स कसं केलं.
हा ते हा असंच माझं असं बोलण्या बोलण्यामध्ये हा हे करायला बघू राहिला, पण ऍक्च्युली तसं काहीच नाहीये.
हा येस, सबकॉन्शियस मध्ये टाकून दिलं.
अजून तर खूप काही करायचंय त्याला लाईफमध्ये सेटल होणं, म्हणजे त्याच्या ज्या त्याच्या डोक्यात डेफिनेशन, येस मला हा वर्ड आठवत नव्हता ऍक्च्युली, सेटल होण्याचे त्याच्या डोक्यात जी डेफिनेशन आहे ती फुलफिल होत नाही तोपर्यंत लग्नाचा काही विचार आम्ही करणार नाही. फोर्स तर मुलगा आणि मुलगी दोघांनाही केला जाणार नाही. जेव्हा ते स्वतः मेंटली प्रिपेअर राहतील की मी तरी हा माझ्या वतीने प्रशांतजींना वाटतं आजच त्याचं लग्न करून टाकावं.
हा पण नाही ते ते फोर्स नाही करू शकत लग्नाला.
फोर्स नाही करू शकत, पण ते असं मग आम्हाला इमोशनल ब्लॅकमेल करत राहता, माझ्यासमोर करा, माझं काही खरं नाही, मी हार्ट पेशंट आहे.
हम्म. असं कधी नाही बोलत पप्पा.
ए बाबा बोलता ना, मला बोलता ना, पण जोपर्यंत त्यांच्या मते करीना तर आमची सात वर्ष सांगते आता बघा, ट्वेंटी ट्वेंटी वन रनिंग आहे का करीना?
Twenty one running.
आजकाल होतात मुलींचे लग्न. माझ्याच घरात तीन चार मुली ज्या seventy से twenty seven twenty eight twenty नाईनच्या झालेल्या आहे. तर आजकाल उशिरा लग्न व्हायला लागले, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. परंतु करीनाच्या बाबतीत तर माझं हे ठाम मत आहे की जोपर्यंत ती स्वतःच्या पायावर उभी राहत नाही, इंडिपेंडंट होत नाही, तोपर्यंत मी तिचं लग्न करणारच नाही. मी ज्या चुका लाईफमध्ये केल्या त्या मी माझ्या मुलीच्या बाबतीत नाही घडू देणार. इवन आणि याचा तर फिक्स आहे, हा सेटल झाल्याशिवाय हा लग्न करणारच नाही. तर असं सगळं आहे.
हम्म मग तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील तर गुड, नसतील झाले तर कमेंट करा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगू आम्ही.
<laughs> आणि जसं मी म्हटलं, कृतिना कृतिका खूप गोड मुलगी आहे, पण तर तसं काही नाही आहे. उगाच असं कोणाच्याही लेकराबद्दल आपण असं डायरेक्ट नाही बोललं पाहिजे.
हम्म.
असं आपल्याला नाही का चांगलं नाही. ही चला ते लोक वे म्हणजे त्यांची लँग्वेज हिंदी बोलतात ते, किंवा ते कोणी माझं
नाही म्हणजे हे तर फनी होतं ना की लोकांना असं वाटलं तर तिला मी तिला सांगून पण देईल नेक्स्ट टाइम भेटेल तेव्हा, पण कारण की फनी आहे ना असं लोकांना वाटलं तर त्यात काय वाईट वाटायचं.
वाटलं. हो हां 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 तर I hope की तुमच्या सगळ्यांचे गैरसमज दूर झाले असतील. असं काही घडेल तेव्हा तुम्हाला कळणारच आहे.
हम्म.
तुमच्या जेव्हा प्रतीकचं किंवा करीनाचं लग्न, इव्हन काही काही ताई कमेंट पण करता की ताई आम्हाला बोलो, जेव्हा कधी होईल, वर्षांनी, दोन वर्षांनी, पाच वर्षांनी, तर तुम्हाला सगळ्यांना मी इन्व्हाइट करेलच. पहिला कार्य
एवढे तीस पस्तीस हजार लोकांना कुठे जेवण घालू मी?
अरे तीस बत्तीस सबस्क्रायबर आहे, बघणार आहे चार पाच हजार आहे, तर त्यातही एवढ्यांना थोडी पॉसिबल.
चार पाच हजार आहे.
पण माझ्या वतीने मी सगळ्यांना इन्व्हाइट करेल या सगळ्या कार्यक्रमांना. तर ते तेव्हाच तेव्हा आपण बघू. I hope की आम्ही तुमचे सगळे डाऊट क्लिअर केले असतील.
जोधपूर.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याच्याबद्दल तुमचे काय विचार आहे, तुम्ही ते कमेंट करून नक्की सांगा. त्या व्हिडिओ त्याची मैत्रीण आली म्हणून तो व्हिडिओ एवढ्यात चालत नाही. माझे व्हिडिओ खूप चांगले, पण तो चांगला चालला आहे.
हा अच्छा,
हा, तसंच यालाही रिस्पॉन्स द्या आणि कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
Bye bye.
Bye bye, take care.